आणि मनमाडमधनं आता एक मोठी बातमी समोर येते. नांदगाव मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. कांदे आणि भुजबळ समर्थकांमध्ये जोरदार राडा झालेला आहे. कांदेंनी बोलावलेल्या मतदारांना भुजबळांनी अडवलं. नांदगाव-मनमाड रस्त्यावर दोन्ही गटामध्ये तुफान राडा झालेला आहे. तर नांदगाव मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळालेला आहे. सुहास कांदे आणि भुजबळ समर्थकांमध्ये हा जोरदार राडा झाला. नांदगाव-मनमाड रस्त्यावर दोन गटामध्ये हा राडा झालेला आहे. समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांचे समर्थक आमने सामने आल्याचं चित्र एकंदरीत बघायला मिळालं. नांदगाव मतदारसंघामध्ये हा सगळा ड्रामा घडला. काहीशी बाचाबाची सुद्धा दोन्ही नेत्यांमध्ये झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. सुहास कांदे आणि समीर भुजबळ यांचे हे समर्थक होते आणि त्यांच्यामध्येच हा राडा झालेला आहे. एकीकडे आज महत्वाचा दिवस असताना, मतदानाचा दिवस असताना दुसरीकडे मात्र अशा पद्धतीनं कांदेंनी बोलावलेल्या मतदारांना भुजबळांनी अडवल्याचं बघायला मिळालं. नांदगाव-मनमाड रस्त्यावर हा दोन गटात राडा झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून खरं तर नाशिकमध्ये सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. दोन वेळा राडा झाला, दगडफेक सुद्धा झालेली होती आणि आता प्रतिनिधी निलेश वाघ आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. निलेश, नांदगाव मतदारसंघामध्ये एकंदरीतच हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला, सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच ऋतुजा, आपण जर बघितलं तर नांदगाव मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच हाय व्होल्टेज ड्रामा हा जो आहे तो बघायला मिळाला आहे. आज देखील मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सुहास कांदे जे आहेत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आणि समीर भुजबळ हे एका मतदार केंद्रावर समोरासमोर आले आणि त्यांच्यात काही काळ राहाडा देखील झाला. याच वेळी कांदे यांनी एका कार्यकर्त्याला धमकवल्याचा आरोप जो आहे तो समीर भुजबळ यांनी यावेळी केला आहे आणि त्यामुळे मोठा तणाव देखील या ठिकाणी निर्माण झाला आहे. ऋतुजा,
अशा पद्धतीने धमकी थेट देण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे कुठेतरी गंभीर असं वातावरण तयार झालंय. या संदर्भात भुजबळांकडून काही प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आलेली आहे का?
नक्कीच भुजबळांकडून देखील या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. भुजबळांचा देखील असा आरोप आहे की मी त्या मतदार केंद्रावर गेल्यानंतर आमदार कांदे यांनी त्यांना धमकवल्याचा आरोप या ठिकाणी त्या भुजबळ यांनी केला आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी देखील आता समीर भुजबळ यांनी केली.
पोलिसांनी सुद्धा मध्यस्थी केली या सगळ्या संदर्भात. आता पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीनं या सगळ्या घटनेचा तपास केला जातोय?
नक्कीच ऋतुजा, आपण जर पाहिलं तर हा सगळा प्रकार झाल्यानंतर काही ऊसतोड कामगार जे ते या ठिकाणी मतदानासाठी आले होते आणि या समीर भुजबळांचा असा आरोप होता की हे जे आहेत यांना डांबून ठेवल्याचा आरोप समीर भुजबळ यांनी केला होता आणि त्याच्यानंतर हा राडा झाला होता. याच वेळेस या ठिकाणी जे फ्लाइंग स्क्वॉड असेल निवडणूक आयोगाचा, पोलीस असेल, ही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संपूर्ण जी बस होती ती बस जी ती तपासली आणि त्याच्यात त्यांचे I card वगैरे तपासल्यानंतर ते ऊसतोड कामगार जे ते नांदगाव मतदारसंघातल्या ढेकू इथलेच असल्याचे समोर आलं आणि त्यांची तपासणी करून त्यांना आता सोडून देण्यात आलं.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.